आम्ही कोल्हापुरी जगात भारी असं म्हणायचं आणि आपणच आपलं शहर विद्रूप करायचं असे अनेक प्रकार दिसून येतात. एखाद्या नेत्याचा वाढदिवस असला की Kolhapur शहरात ढिगानं डिजिटल झळकतात. येता जाता रस्त्यावर थुंकणं हा तर अनेकांना हक्क वाटतो. आता तर Kolhapur शहरातील अनेक रस्त्याकडेच्या भिंतींवर जाहिरातींचे कागद चिटकवलेले असतात. अगदी एखाद्या सेलपासून ते स्वच्छता करून देऊ असं सांगणाऱ्या या भित्तीपत्रकामुळं शहराचं बकालपण वाढत चाललंय. त्यामुळं बेकायदेशीररित्या जाहिरात चिटकवणाऱ्यांवर महापालिकेनं कारवाई करणं गरजेचं आहे. बाबूभाई परीख पुलापासून मध्यवर्ती बसस्थानकाकडे जाताना रस्त्याकडेला रेल्वेची कंपाऊंड वॉल आहे. या भिंतीवर Kolhapur च्या क्रीडा परंपरेला चालना देणारी चित्र रेखाटली आहेत. पण काही महाभागांनी या चित्रांवरच आपल्या व्यवसायाच्या जाहिराती करणारे फलक चिकटवले आहेत. त्यातून ही भिंत प्रचंड विद्रूप दिसतीये. ज्या उद्देशानं रेल्वे खात्याच्या या भिंतीवर चित्र रेखाटण्यात आली त्या चित्रांची पूर्ण वाट लावली आहे. कोणीही उठतो आणि रात्रीत शहरात ठिकठिकाणी अशा जाहिराती झळकावतो आणि त्यातून शहर विद्रूप करतो. सध्या शाहूपुरी रेल्वे फाटकाजवळच्या या भिंतीवर असंख्य जाहिराती चिटकवलेल्या दिसतात. शिवाजी विद्यापीठ, सायबर चौक, I T I इथल्या भिंतींवर सुद्धा अशाच अनेक जाहिरातींचे कागद चिटकवलेले आहेत. आपणच आपल्या शहराचं विद्रुपीकरण करतोय याचं भान या मंडळींना नाही. वास्तविक महानगरपालिकेनं अशा पद्धतीनं जाहिराती चिटकवून शहर विद्रुपीकरण करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करणं गरजेचं आहे, तरच या महाभागांना लगाम बसू शकतो.